नमस्कार. आज गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त. आज आपल्या समवेत आलेले आहेत डॉक्टर दीपक हांडे सर, आणे येथील सुप्रसिद्ध वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर आहेत. आजचा दिवस 30 मार्च गुढीपाडव्याचा दिवस. याच दिवशी सरांनी आपल्या वैद्यकीय सेवेला सुरुवात केली आणि 38 वर्ष पूर्ण होत आहेत आणि ह्या 38व्या वर्षीसुद्धा 30 मार्च हाच दिवस आला आहे आणि त्यांच्या त्या वैद्यकीय सेवेबद्दल आपण त्यांच्याशी हितगुज करणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आमच्या या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सर, आपण ही जो 38 वर्षाचा वैद्यकीय सेवेचा जो प्रवास आपण पूर्ण केलेला आहे, या प्रवासादरम्यान आपल्याला काय वाटतं त्याचं थोडंसं आम्हाला सांगावं.
ॲक्च्युअली 38 वर्षापूर्वी ज्यावेळेस प्रॅक्टिस सुरू केली होती त्यावेळेस एक छोटंसं रोप होतं, परंतु आज त्याचा एक भला मोठा असा वटवृक्ष झाल्यासारखा आणि याचा मला प्रचंड आनंद होतोय की तिथले जे काही पेशंट्स किंवा लोक आहेत ते मला भरपूर रिस्पॉन्स देत आहेत आणि आमची पूर्ण फॅमिली पण त्याच्यामुळे आनंद झालेला आहे सगळ्यांना.
सर, आपण जेव्हा वैद्यकीय व्यवसाय निवडला तो आपण कसा निवडला आणि त्याचा प्रवास कसा झाला याबद्दल थोडंसं सांगावं.
याचा तसा प्रवास सुद्धा इंटरेस्टिंग आहे, कारण आमचे वडील RR हांडे या नावानेच ते सगळे ओळखतात त्यांना RR, आणि त्यांनी त्यांच्या दोन भावांना डॉक्टर केलं. ही गोष्ट आहे 1960 सालची. ज्यावेळेस ते डॉक्टर होऊन आले, प्रॅक्टिस चालू केली, तर मी शाळेत होतो, तर त्यांच्याकडे आम्ही जायचो नेहमी सुट्टीत वगैरे गेलो की त्यांच्याबरोबर आम्ही व्हिजिटला जायचं आणि फार मजा वाटायची. कारण तिथे व्हिजिटला गेल्यावर लोक एवढे रिस्पॉन्स द्यायचे डॉक्टरांना की असं वाटायला लागलं नाही आपणही डॉक्टरच व्हायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे ती हळूहळू हळूहळू माझं हे सुरू झाली आणि मग ज्यावेळेस 10वी झालो त्यावेळेस मी नक्कीच ठरवलं की आपण आता डॉक्टरच व्हायचं. 12वीला चांगले मार्क पडले, टिळक आयुर्वेदमध्ये मला ॲडमिशन मिळालं 1980 साली आणि तेव्हापासून माझा वैद्यकीय प्रवास चालू झालेला आहे.
सर, आपला जन्म उमरजमध्ये झाला, तर तुमची जन्मभूमी उमरज आणि तुम्ही प्रॅक्टिस आण्यामध्ये करता, म्हणजे कर्मभूमी तुमची आणे. मग जन्मभूमी उमरज आणि कर्मभूमी आणे हे कसं काय सर?
माझ्या आईचे आई वडील म्हणजे आजोबा हे आण्यामध्ये मुख्याध्यापक होते आणि पहिलीला असताना मी दिवाळीच्या सुट्टीत मामाकडे गेलो आणि तिथे गेल्यावर मला तिथलं सगळं आवडलं. तिथे मावश्या होत्या माझ्या, 4 मावश्या, आणि त्यांनी माझे एवढे लाड केले की मला वाटलं आपण इथंच थांबावं आणि त्याच्यामुळे त्या आजी आजोबांमुळे माझं शिक्षण तिथेच झालं. कर्मधर्म संयोगाने मी ज्यावेळेस परत 6वीला गेलो त्यावेळेस आमच्या वडिलांची परत आण्याला बदली झाली मुख्याध्यापक म्हणून. आई वडील तिथे आले, त्याच्यामुळे तिथलं पुढचं शिक्षण, माझे सगळे जुने मित्र मला तिथे भेटले, त्याच्यामुळे मी आणं हेच सिलेक्ट केलं. ज्यावेळेस मी प्रॅक्टिस सुरू करायची असं ठरवलं त्यावेळेस असा विचार आला की उमरजमधले लोक मला काही फार ओळखत नाही आहेत, परंतु आण्यातले लोक मला भरपूर ओळखत आहेत आणि तिथे जर मी प्रॅक्टिस चालू केली, तिथल्या माझ्या मित्रांना, त्यांच्या ज्या फॅमिलीज आहेत त्यांना जर आपण वैद्यकीय सेवा दिली तर त्याचा फायदा नक्की जास्त होईल, म्हणून मी आणं हे सिलेक्ट केलं.
सर, आपण वैद्यकीय शिक्षण घेताना वैद्यकीय शिक्षणाचा अनुभव तुम्ही कुठे कुठे घेतला सर?
तुम्हाला मी आधीच सांगितलं की माझे दोन चुलते डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे प्री आयुर्वेदलाच ॲडमिशन घेतल्याबरोबर दिवाळीच्या सुट्टीत मी आमच्या चुलत्याकडे गेलो आणि तिथे त्यांनी एक महिन्यामध्ये मला पूर्ण ट्रेन केलं. म्हणजे किमान त्यांनी जे काही बेसिक नॉलेज आहे ते मला बरंचसं दिलं. त्याच्यानंतर पुण्यात गेल्यावर आमचे एक वैद्य DU Hegde, ते अष्टांग आयुर्वेदला उपप्राचार्य होते, त्यांची माझी ओळख झाली आणि त्यांनी त्यांच्या दवाखान्यात देखील मला वारंवार बोलून त्यांच्याकडून नॉलेज मिळालं. त्याच्यानंतर पटवर्धन म्हणून एक हॉस्पिटल आहे, त्या डॉक्टरांची ओळख झाली, त्यांनी पण भरपूर नॉलेज दिलं मला. ताराचंद हॉस्पिटल आहे, नांदोल हॉस्पिटल आहे, इथे पण मला भरपूर अनुभव मिळाला आणि या सगळ्याच्या अनुभवातून मी माझी प्रॅक्टिस चालू केली.
तुमच्या सौभाग्यवती पण डॉक्टर आहेत, त्याबद्दल थोडं बोलाल सर?
आमच्या मॅडम सौ विजया ह्या RA Poddar college Worli इथे त्यांचं BMS झालेलं आहे. 1989 साली आमचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतरही त्यांनी 2 वर्ष तिथे जी काही डिग्री घ्यायची राहिली, फायनल इयरला होते, ते पूर्ण केलं आणि 2 वर्ष पूर्ण झाल्यावर 1991 साली त्या गावाकडे आल्या आणि इथली प्रॅक्टिस त्यांनी चालू केली माझ्याबरोबर.
सर, जेव्हा तुम्ही वैद्यकीय व्यवसाय चालू केला त्यावेळेचे काही अनुभव, काही किस्से असतील सर त्या काळातले, तेवढे सांगा ना.
चालेल. ज्यावेळेस माझी प्रॅक्टिस चालू केली तर पूर्ण वर्षभर मी 2 रुपये एका पेशंटचं इंजेक्शनचे घ्यायचो त्यावेळी, आणि गोळ्या औषधं देऊन 3 रुपये. पूर्ण वर्षात, म्हणजे कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल की पूर्ण वर्षात फक्त माझं 20,000 रुपये कलेक्शन झालं होतं. परंतु एवढ्याही खडतर याच्यात आम्ही आमची प्रॅक्टिस चालू ठेवली. हळूहळू हळू थोडा जम बसत गेला आणि त्या काळामध्ये कोणाकडे काही वाहनही नव्हती आणि व्हिजिटला जायला लागायचं. माझ्याकडे देखील त्यावेळेस आमच्या वडिलांची जुनी 1966 साली घेतलेली मोटरसायकल होती, त्या मोटरसायकलवर आम्ही जायचं. बऱ्याच वेळा ती मोटरसायकलमध्ये कुठेतरी बंद पडायची, पंक्चर व्हायची, मग परत तिथून पायी यायचं, दुसरी गाडी घेऊन जायची.
परंतु ज्या ज्या गावात मी व्हिजिटला जात होतो, साधारणपणे 20 किलोमीटरच्या परिसरामध्ये, म्हणजे आण्यापासून अप टू काटाळवेढा, पोखरी, पळसपूर, नांदूर पठार, नळवणे, सुरकुलवाडी, नवलेवाडी या सर्व परिसरात मी व्हिजिटला जायचो. परंतु कधी कधी असं व्हायचं की मी दुपारी 4ला जर व्हिजिटला गेलो तर पहाटे 4 लागायचे यायला, 4 वाजायचे. म्हणजे एका ठिकाणी गेलो ना, लोकांना माहीत झालं नाही इथं डॉक्टर आलेले आहेत की सगळे पुढच्या 2 तासामध्ये जवळजवळ तिथे 100 एक पेशंट येऊन बसायचे. आणि तेवढे पेशंट आपल्याला मग ते उरकता उरकता 12 तास कसे जायचे कळायचं नाही. ताणभूक देखील मी हरपून जायचो. पण तिथे जाऊन फक्त आमची फी किती होती, व्हिजिटला जाऊन 10 रुपये.
अरे.
म्हणजे पैसे कमी होते, पण 100 पेशंट झाल्यावर तिथे नाही म्हटलं तरी 700-800 रुपये सहज कलेक्ट व्हायचे. म्हणजे मग जरा बरं वाटायचं, चला आपण गेलेल्या याचं आपलंही चीज झालं आणि त्या पेशंटला पण सर्व्हिस मिळाली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आमच्या बहिणीची डिलिव्हरी होती, गावात कुठेही गाडी नाही, काही नाही आहे, तर मी त्यावेळेस आमचे सर्वांचे मित्र डॉक्टर प्रदीप गुंजाळ यांना फोन केला. फोन देखील त्यावेळेस लोकल फोन होता, पब्लिक फोन. तिथे जाऊन त्याच्याहून फोन केला आणि डॉक्टर पुढच्या 20 मिनिटात त्यांची स्वतःची कार घेऊन तिथे आले. आमच्या बहिणीला डॉक्टर फडतरेंकडे आणलं, तिथे नॉर्मल डिलिव्हरी केली आणि परत नेऊन सोडलं. आणि त्याच दिवशी मी ठरवलं की आपण लोकांना सेवा जर द्यायची असेल, पुढे न्यावं लागलं तर आपली स्वतःची गाडी पाहिजे. आणि विदिन 1 महिन्यामध्ये जीप घेतली, महिंद्राची जीप घेतली. पैसे नव्हते आमच्याकडे, कारण वडिलांना विचारलं तर वडील म्हटले माझ्याकडे फक्त 40,000 रुपये आहेत आणि गाडीची किंमत होती जवळजवळ 1,40,000 रुपये. आमच्या मामांना रिक्वेस्ट केली, त्यांनी मला बिगर व्याजी 1 लाख रुपये दिले. ते त्यांचे पुढच्या 3-4 वर्षात आम्ही फेडले. परंतु ती कार आणल्यानंतर, ती जीप आणल्यानंतर पेशंटला भरपूर फायदा झाला, कारण इमर्जन्सी आपल्याला वाटलं तरी आपणही स्वतः घेऊन जाऊ शकत होतो पुढे. आमच्या दोन्ही मुलींच्या डिलिव्हरीच्या वेळेस त्याचा फायदा झाला. तर या पद्धतीने खडतर प्रवास केला आहे. तिथे रस्ते फार खराब होते, दगडगोटे होते. आणि त्या काळामध्ये पहिली नवीन गाडी जी आम्ही घेतली ती डिझायरची बुलेट गाडी. आणि त्या बुलेटवर मी 5 वर्षात जवळजवळ 3 ते 3.5 लाख किलोमीटर फिरलो व्हिजिटसाठी.
आणि त्यावेळी जे काही सगळं हे पेरून ठेवलेलं होतं त्याचा मला आता मी एका जागेवर असलो तरी तेवढे पेशंट आपल्याकडे येत आहेत. परंतु त्यावेळी जर हे पेरलं नसतं तर आज काहीच आलं नसतं.
सर, तुम्ही जनरल प्रॅक्टिशनर डॉक्टर आहात, पण असं आमच्या कानावर आलंय की तुम्ही कानाचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध झाला, हे कसं काय?
मी ज्यावेळेस दर सुट्टीला कॉलेजला असताना आमच्या वडजिरेच्या सुद्ध्याकडे जायचो तर तिथे कानाचे बरेच पेशंट यायचे त्यांच्याकडे, परंतु त्यांची प्रॅक्टिस फारच असल्यामुळे बऱ्याच वेळा त्यांना वेळ मिळायचा नाही. मग ते सगळे कानाचे पेशंट मीच पाहायचो त्यावेळी. मग कान क्लिनिंग करणे किंवा त्याला काय काय झालंय त्याच्यानुसार औषधोपचार, आणि हळूहळू त्याच्यात माझा इंटरेस्ट निर्माण होत गेला की आपण कानाचे पेशंट जर पाहिले आणि या पद्धतीने जर त्यांना ट्रीटमेंट दिली ते बरे व्हायचे तिथे. म्हणून मी ज्यावेळेस इकडे माझी प्रॅक्टिस चालू केली त्यावेळेस मी मॅक्झिमम माझा जो फोकस आहे तो कानावरच नेला आणि मग त्या कानाच्या पेशंटला ॲलोपॅथीबरोबरच मी आपली आयुर्वेदिक औषधं द्यायला लागलो. मग ती आयुर्वेदिक औषधं दिल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ॲलोपॅथीच्या औषधांबरोबर जर ही दिली तर त्याचा इफेक्ट पेशंटवर चांगला होतोय आणि पेशंटही चांगले बरे व्हायला लागले आणि त्याच्यामुळे माझी कानाची प्रॅक्टिस हळूहळू हळू वाढत गेलेली आहे.
सर, जनरल प्रॅक्टिस करताना काही इमर्जन्सी पेशंट्स येतात, तर त्याबद्दलचे काही अनुभव सांगाल सर?
एक असाच पेशंट माझ्याकडे MIचा पेशंट आला आणि तो आपल्याकडे तर तो नक्की बरा होणार नाही आहे, परंतु इमर्जन्सी ट्रीटमेंट म्हणून त्याला आपली आयुर्वेदिक हेमगर्भ जी आहे ती सूक्ष्म माझ्याकडे केलेली होती आणि ती मी दर 10 मिनिटाला त्याचं चाटण करून दिलं आणि साधारणपणे एक 30व्या मिनिटाला तो पेशंट बऱ्यापैकी शुद्धीवर आला. शुद्धीवर आल्यावर लगेच पेशंटच्या लोकांना सांगितलं याला पुढे जाऊ द्या, त्याची बाकीची ट्रीटमेंट आपल्याला पुढे करावी लागेल, पण तो पेशंट वाचला नक्कीच. नंतर दुसरा एक पेशंट असाच, आमचे आहेर सरच आहेत ठाण्यातले, हायस्कूलमध्येच आहेत, तर त्यांना सिव्हिअर स्ट्रोक बसला. आमच्या भावाने शाळेत आहे तो पण तुषार आहे, त्यांनी मला फोन केला, दादा असं असं आहे. त्याला म्हटलं पटकन आण. आल्याबरोबर इमर्जन्सी त्यांना फक्त एक IV injection दिलं आणि त्यांना म्हटलं आपण 40 मिनिटात इथून नगरला पोहोचलं पाहिजे. नगरच्या डॉक्टरांना पाठक सरांना सांगून ठेवलं आणि तो पेशंट तिथे पोहोचल्यावर तो जो कोमात गेला, परंतु सरांनी त्याला पुढच्या 2 तासात परत आऊट काढला आणि तो पेशंट व्यवस्थित सर्वाईव्ह झाला. परंतु हे होण्यासाठी जी मधली टाईम मॅनेजमेंट आहे ना, ही टाईम मॅनेजमेंट फार महत्त्वाची आहे. म्हणजे तो पेशंट इथून 40व्या मिनिटाला तिथे पोहोचला, जर कदाचित त्याच्यात वेळ गेला असता तर तो पेशंट वाचू शकला नसता.
आता सर तुम्ही आतापर्यंत दिलेल्या वैद्यकीय सेवेबद्दल तुम्ही किती समाधानी आहात सर? आणि आता जी बदलती वैद्यकीय चिकित्सा पद्धती आहे किंवा हा जो काळ आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
तसा विचार केला तर मी 38 वर्ष जी काही प्रॅक्टिस केलेली आहे त्याच्यात मी समाधानी आहे, आत्ताही मी समाधानी आहे. परंतु काय झालं आहे की हळूहळू वैद्यकीय पद्धत जी आहे ते निरनिराळे स्पेशालिस्ट आले किंवा बाकीचे डॉक्टर्स नवीन नवीन आलेले आहेत, त्यामुळे थोडीशी बदलत गेलेली आहे. परंतु पूर्वी जे लोक फॅमिली डॉक्टर म्हणून जो काही विचार करायचे तो देखील लोकांमध्ये पण आता बदल होत गेलेला आहे. लोक देखील डायरेक्ट स्पेशालिस्ट येतात, ते बरोबर आहे सगळं, त्याच्याबद्दल काही नाही. परंतु लोकांशी जर अटॅचमेंट हवी असेल तर फॅमिली डॉक्टर ही फार चांगली संकल्पना होती. आजही ती त्या पद्धतीने जर आपण इम्प्लांट केली तर ती नक्कीच आपल्याला फायदेशीर होईल. आणि त्याच्यामुळे लोक जे आहेत ना त्यांना पण फॅमिली डॉक्टर, फॅमिली पेशंट या दृष्टीने त्यांना आपण चांगला सल्ला देऊ शकतो. त्याच्यामुळे ती फॅमिली डॉक्टर जी आहे ती संकल्पना फार गरजेची आहे हे मला वाटतं. नवीन स्पेशालिस्ट तर नक्कीच गरजेचे आहेत, कारण तर काय झालेलं आहे हल्ली वेगवेगळे नवीन आजार आलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते डॉक्टर देखील तितकेच महत्त्वाचे आहेत, पण त्याचबरोबर फॅमिली फिजिशियन ही देखील फार महत्त्वाचंच आहे.
धन्यवाद सर, आपण आलात, आमच्या चॅनलला आपण मुलाखत दिली, आपले अनुभव सर्वांना सांगितले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.